नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, रोज थोडासा आवळा खाणे आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. असे म्हणतात की रोजच्या जेवणात थोडा तरी आवळा खाल्ला पाहिजे, मग तो कोणत्याही रूपाने असो, आवळा कँडी असो, लोणचे असो, मुरब्बा, च्यवनप्राश किंवा चटणी, कोणत्याही रूपात तुम्ही तो खाऊ शकता. बाजारात भरपूर प्रमाणात आवळे यायला सुरुवात झाली आहे. तर आज आपण आवळ्याची चटपटीत अशी चटणी बघणार आहोत आणि आवळ्याचे फायदे जाणून घेणार आहोत. चला तर बघूया. आवळ्याची चटणी बनवण्यासाठी इथे 9 ते 10 मध्यम आकाराचे आवळे घेतले आहे. आवळ्यांना 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे व त्यानंतर एका सुती कापडाने पुसून घेतलं आहे. आता आपण यांना कट करणार आहोत. आवळ्यांना बारीक कट करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम अशा लांब लांब फोडी करून घेत आहे मी व आवळ्याची जी बी आहे ती साईडला ठेवायची आहे. त्यानंतर या फोडींना बारीक बारीक कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे सर्व आवळ्यांना चिरून घेऊया. आवळा खाण्याचे खूप सारे फायदे आहे, जसे की रोगप्रतिकार शक्ती वाढते. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि सर्दी, फ्लू यासारख्या संसर्गजन्य आजारापासून संरक्षण होते. आवळा खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारते. आवळा पचनसंस्थेसाठी चांगला असतो आणि पोटाच्या बऱ्याच समस्या दूर करण्यास मदत करतो. आवळा रक्तवाहिन्यासंबंधीचे आरोग्य सुधारण्यास मदत करतो, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि हृदयाच्या आरोग्यासाठी हा उत्तम ठरतो. आवळ्याचा रस पिल्याने शरीर नैसर्गिकरित्या डिटॉक्स होते. आवळा खाल्ल्यामुळे त्वचेवर नैसर्गिक चमक येते. आवळा खाल्ल्यामुळे केसांच्या बऱ्याच समस्या दूर होतात. केस पांढरे होत असेल तर आवळा खाल्ल्याने ते पुन्हा काळे होण्यास मदत होते. अशा प्रकारे सर्व आवळ्यांना बारीक कट करून घेतलं आहे. आता चटणीसाठी अजून काय पाहिजे ते बघूया. तर इथे 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहे, 2 चमचे उडीद डाळ, सुकलेल्या लाल मिरच्या, कढीपत्ता, मीठ, हिंग, ओलं खोबरं किसून घेतलं आहे अर्धा वाटी, थोडीशी चिंच भिजवून घेतली आहे, अद्रक, तेल. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया 1.5 पळी तेल. तेल थोडं गरम झालं की यामध्ये टाकूया पांढरे तीळ, मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया उडीद डाळ, अर्धा ते 1 मिनटं भाजून घेऊया. त्यानंतर टाकूया सुकलेल्या लाल मिरच्या, मिक्स करून घेऊया. कढीपत्ता टाकला आहे, मिक्स करूया. यामध्ये टाकूया बारीक चिरलेला आवळा, चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला मध्यम फ्लेमवर 3 ते 4 मिनटं परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये टाकूया भिजवलेली चिंच, मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया ओलं खोबरं अर्धा वाटी जे किसून घेतलं आहे. अर्धा ते 1 मिनटं चांगलं परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये टाकूया मीठ. तर मी इथे 1 चमचा मीठ टाकलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये टाकूया अद्रक. तर अद्रकला असं स्लाइस करून टाकलं आहे. अजून 1 मिनटं याला परतून घेऊया. तर आता हे सर्व वस्तू चांगल्या परतल्या गेल्या आहे. गॅस बंद करूया व या सर्व वस्तूंना थंड होण्यासाठी खाली उतरून घेऊया. तर इथे ह्या सर्व वस्तू चांगल्या थंड झाल्या आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये टाकणार आहोत. तर इथे मिक्सरचं मोठं जार घेतलं आहे, त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकूया. मिक्सरचं झाकण लावून याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता हे असं जाडसर राहत आहे. तर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत, म्हणजे हे सर्व वस्तू एकजीव होतील व चटणी चांगली बनेल. तर इथे 0.75 कप पाणी ॲड केलं आहे मी. मिक्सरचं झाकण लावून पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. आता झाकण उघडलं आहे, तुम्ही बघू शकता हे एकदम मस्त बारीक झालं आहे. इथे चटणी तयार आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. चटणीवर तडका टाकण्यासाठी मोहरी, कढीपत्ता, हिंग व सुकलेली लाल मिरची घेतली आहे. एका पातेल्यात 2 पळी तेलला गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता टाकूया, हिंग टाकूया, 2 सुकलेल्या लाल मिरच्या टाकल्या आहे. याला मिक्स करून घेऊया. तडका तयार आहे, गॅस बंद करूया. आता हा तडका टाकूया चटणीवर, एकदा मिक्स करून घेऊया. तयार आहे आवळ्याची चटणी. ही चटणी तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून 10 ते 15 दिवस फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करू शकता. आवळ्याची चटणी तुम्ही चपाती, पराठा, डाळ भात, खिचडी, इडली, डोसा कशासोबतही खाऊ शकता. खूप मस्त लागते. तयार आहे आवळ्याची चटणी. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.